सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे सोळा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता राजवीरने एक निर्णय घेतला, मोठ्या मुलाला बाहेर ठेवायचं अकॅडमीमध्ये. आणि ती म्हणाली, जे तुम्हाला योग्य वाटतं ते करा. कारण त्यानं घेतलेले निर्णय हे खूप पोक्तपणाचे, फार विचार करून दहा ठिकाणी विचारपूस करून घेतलेले असायचे आणि त्याचं ऐकलं की सगळं चांगलं होतं या गोष्टीवर तिचा विश्वास होता. मग त्याच्याशी लग्न असो, त्याचं ऐकून केलेला अभ्यास असो, प्रत्येक गोष्ट तो तिला विचारूनच करायचा आणि तीही कधीच त्याला नकार देत नसायची. मुलांसाठी शाळेची निवड त्यानंच केली. ती अजिबात जास्त हस्तक्षेप करत नव्हती त्याच्या अशा निर्णयांमध्ये, कारण त्याला जास्त कळत होतं यातलं. मग आता त्या मोठ्याला नववीमध्येच बाहेर ठेवायचं ठरवलं. मुलाची तयारी तर होतीच, कारण तिची मुलं अजिबात होमसिक नव्हती. कुठंही राहण्याची त्यांची तयारी होती. मुलांचं ॲडमिशन, शाळेचं माध्यम राजवीर ठरवायचा. तिचं काम फक्त त्याला साथ देणं. त्याच्या कोणत्याही निर्णयात तिची खंबीर भक्कम साथ असायची. पण राजवीरचं तसं नसायचं. तो तिला तिच्या निर्णयात साथ देत नसायचा, कारण त्याला नेहमी शंका यायची. त्याला वाटायचं की ती अजूनच अल्लड आहे. मग आता त्यांनी मोठ्या मुलाला बाहेर ठेवायचं ठरवलं. सुरुवातीला तिला थोडं रडू आलं, शेवटी आई होती ती त्याची. पण मुलगा तिथं रुळून गेला. तिनं त्याला सांगितलं होतं की कोणालाही माझी ओळख सांगायची नाही. त्याने एकदा फोन केला आणि म्हणाला, आई जेवण नीट नसतं आणि कमी देतात नाश्ता. आता दुसऱ्यांच्या आयासारखं ती त्याची काळजी करत बसली नाही किंवा त्याचं दुःखसुद्धा कुरवाळत बसली नाही. मग ती लगेच त्याला म्हणाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पावाच्या तुकड्यावर राहायचे पण अभ्यास करायचे, तुझं तसं तर नाही. आता काय बोलणार, आईची अशी शिकवण असल्यावर ते मूल निश्चितच चांगलं घडणार होतं. आणि असं बऱ्याचदा झालं होतं. मुलं पायाला लागलं, खरचटलं, काहीतरी दुखतंय म्हणून जखम घेऊन यायचं तिच्याकडे आणि रडायची. ती जखमेची तीव्रता बघून म्हणायची, एवढंसं लागलं त्यात काय एवढं. आणि ती उलट त्याहीपेक्षा जास्त यातना सहन केलेल्या क्रांतिकारकांच्या मावळ्यांच्या गोष्टी त्यांना सांगायची आणि घटनेचं गांभीर्य कमी करून टाकायची. जास्त बागलबुवा करायची नाही. त्यामुळे मुलांना ती जखम फार किरकोळ वाटायला लागली. मग एकदा महिन्यानं राजवीर आणि सुमती मोठ्याला भेटायला गेले होते. त्यानं धुतलेले चकाचक कपडे पाहूनच ते हसायला लागले आणि म्हणाले, दादा अरे माझ्यापेक्षा चांगले कपडे धुतोस तू. अरे हेच तुझ्या अंगावरचं टी शर्ट मी धुवायचे तेव्हा इतकं पांढरा शुभ्र नव्हतं. मुलानं अगदी चकाचक कपडे धुतले होते. आणि बाकीच्या आया मात्र म्हणत होत्या, रडगाणं गात होत्या, लहान आहेत हो मुलं, त्यांना कुठं कपडे धुता येतील का? आणि सुमती म्हणाली, माझं मूल बघा कसं चकाचक आहे, तावून सुलाखून निघाल्याशिवाय पोलाद बनत नसतं. आणि म्हणाली, बघितलंस का दादा, जास्त लाड केले की मुलं स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीत. कधीतरी वेळ येते जेव्हा आईबाबांचं बोट सोडून तुम्हाला बाहेर यावं लागतं, तेव्हा मग अशी पंचायत होते. मोठा मुळातच समंजस होता, आईचं बोलणं त्याला कळायचं. ती त्याचे लाडही करायची, पण त्यातही शिस्त असायची. आणि फार अभिमानानं राजवीरला म्हणाले, बघा तुम्ही मुलांचे लाड करत असताना मीही तसेच लाड केले असते तर आता आपल्या मोठ्या मुलाला किती त्रास झाला असता इथे ॲडजस्ट होताना. याचं सगळं क्रेडिट मलाच जातं. आणि राजवीर म्हणाला, अगं याचं सगळं क्रेडिट तर मला जातं. ती म्हणाली, कसं काय? तो म्हणाला, तू म्हणत होती की नाही नोकर ठेवा, ही सगळी कामं नोकरानं केली असती तर तुला ताण आला नसता, आणि तुला ताण आला नसता तर तू मुलांना ताण दिला नसता, मग त्यांना या कामाची सवय नसती झाली. आणि मी नोकर नाही ठेवला, मग तुला कामाचा ताण आला आणि तू तुझं काम वाचवण्यासाठी मुलांना कामं शिकवली. मग आता सांग, खरं क्रेडिट कुणाला जातं? आणि ती नाक फुगवून म्हणाली, हो तुम्हालाच, घ्या सगळं क्रेडिट. असं का म्हणत नाही की तुझी नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी पण तुम्हीच मला कळा घालायला लावल्या. आणि राजवीर म्हणाला, हो अर्थातच, मीच तुला गरोदर ठेवली ना, म्हणून तू कळा घालून मुलं जन्माला घातली, याचंही मलाच क्रेडिट जातं. अगं तू मुलखाची आळशी, मला आधी तुलाच वळण लावावं लागलं, मग तू आपोआप तसंच मुलांना वळण लावलं. आणि ती पुन्हा अल्लडपणा करत म्हणाली, तुम्ही काय मला गरोदर करायचं क्रेडिट घेता, मी काय दुसऱ्या करून कडून गरोदर राहू शकत नाही का? आणि राजवीरला आता आयतंच कोलीत मिळालं तिची मुरड घालायला. आता तो काय तिला कमी बोलणार नव्हता आणि तिला शब्दात पकडत म्हणाला, हो का गं, मग कोणाकडून राहिली असती ग गरोदर, सांग ना, माझ्याकडून तुला नव्हतं ना राहायचं? आणि आता तिला तिची चूक कळली आणि लाडात येत म्हणाली, गप्प बसा, काय पण काय बोलता. तो म्हणाला, अगं तूच म्हणाली ना आता. आणि ती म्हणाली, अहो तुम्हीच असं म्हणाला की मी तुला गरोदर ठेवली, मग तुमच्याऐवजी दुसऱ्यासोबत लग्न झालं असतं तर, असं म्हणायचं होतं मला. ती आता फार लाजून ओशाळून बोलत होती आणि त्याच्याकडे सुद्धा बघत नव्हती. राजवीर म्हणाला, आहे की नाही तू बावळट, सांग बरं, तुला कधी कुठं काय बोलावं हे कळतं का? भस्कन बोलत असतेस आणि तुला बावळट म्हणालो की तुला राग येतो. आणि आता ती माघार घेत त्याच्या रागापासून वाचवण्या वाचण्यासाठी म्हणाली, हो मला नाही कळत कुठं कधी काय बोलायचं.
आहे मी बावळट, मी कुठे तुमच्या इतकी हुशार आहे बोलायला. मग राजवीर म्हणाला, जर कळत नाही तर चुरू चुरू किती बोलतेस, जिथं कळत नाही तिथं बोलू नये, तिथे बरं तोंड घालतेस मध्ये मध्ये, राग तर नाकाच्या शेंड्यावर असतो तुझ्या. आता तिला त्याचं ऐकू वाटत नव्हतं बोलणं, पण काय करणार, चूक झाली होती ना बोलून. त्याचा राग आधी शांत होणं गरजेचं होतं. मग ती म्हणाली, मग तुम्ही असं का म्हणालात की माझ्यावर संस्कार नाही झाले? मला काही वळण नव्हतं की काय? माझ्यावर संस्कार झाले आहेत. तो म्हणाला, नवऱ्याला असं उलट उत्तर द्यायचं, असेच संस्कार झालेत ना तुझ्यावर. शिव्या देतेस, हा मरून जावं, याचे हातपाय मोडावेत असं म्हणतेस, याच्या तोंडात किडे पडावेत, जीभ झडावी असं पण म्हणतेस ना? आणि ती हसतच लटक्या रागात म्हणाली, किती खोटं बोलता हो, मी असं कधी कधीच म्हणत नाही. तो म्हणाला, खरं बोलतेस? ती म्हणाली, हो मी खरंच बोलते. तो म्हणाला, खरं बोलत असशील तर मग दाखव नाकाला जीभ टेकवून. मग ती नाकाला जीभ टेकवण्याचा प्रयत्न करून बघायची, पण तिची जीभ टेकत नव्हती नाकाला. मग राजवीर म्हणाला, आता माझी बघ कशी टेकते. आणि तो जीभ टेकवून दाखवायचा नाकाच्या शेंड्यावर, कारण त्याच्या जिभेला खूप शेंडा होता. तो नेहमी असंच करायचा, खोटं बोलायचा बिनधास्त आणि सहज नाकाला जीभ टेकवून दाखवायचा आणि तिला उल्लू बनवायचा. त्याचं नाक पण पोपटासारखं चोच असलेलं, खाली झुकलं होतं शेंडा नाकाचा आणि जिभेला टोक होतं, आणि तिचं नाक एकदम सरळ होतं तरतरीत. आणि तो तिला म्हणायला, बघितलं आता कळतंय की नाही कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय. आणि तो मग त्याचं नेहमीचं वाक्य म्हणायचा, शेवटी विजय सत्याचाच होतो. आणि ती हसून गप्प बसायची. असेच काही दिवस महिने निघून गेले. आजकाल ती खूप दमायची, लवकर झोपायची आणि राजवीर नेहमीप्रमाणे उशिरा बेडरूममध्ये यायचा. आणि आता सगळं चित्र पालटलं होतं बेडरूममधलं. राजवीर तिच्यासाठी तरसू लागला. तो रोज मनात ठरवायचा की आज जंगी रोमॅन्स करायचा, पण ती झोपलेली असायची. आज तो बेडरूममध्ये आला, त्याला वाटलं की ती नाटक करत आहे झोपेचं, कारण बऱ्याच वेळा ती अशीच नाटक करायची त्यानं जवळ घ्यावं म्हणून. मग त्यानं तिला जवळ ओढून घेतली आणि तिच्यासोबत चाळे सुरू केले. त्याला वाटलं त्याच्या स्पर्शाने उत्तेजित होऊन तिला जाग येईल आणि ती प्रतिसाद देईल, पण नाही, ती खरंच दमली होती. डोळासुद्धा उघडत नव्हता तिचा. एरवी ती किती आसुसलेली असायची, ती इतकी सगळी कामं करत असायची, पण रात्री किती पण उशीर झाला तरी त्याची वाट बघत असायची. ती नेहमी त्याला म्हणायची, टी व्हीमध्ये कसं नवरे बायकोची वाट बघत बसतात बेडरूममध्ये, तसं तुम्ही बसत जा ना माझी वाट बघत, मला पण आवडतं माझी वाट तुम्ही पाहिलेली. पण राजवीर म्हणायचा, माझ्यावर ती वेळ तू येऊच देत नाहीस, मी वाट बघायच्या आधीच तूच मला सगळं देतेस.
कधी कधी तर त्याला हाका मारत बोलवायची, पण आता असं का करत होती काय माहीत. मग त्याचा हिरमोड झाला आणि तो तिला सोडून पाठ फिरवून झोपला. आता ती मिठी मारेल पाठीमागून असं त्याला वाटलं, पण नाही. ती रात्रभर जवळ आलीच नाही. त्याच्याकडे पाठ फिरवून झोपली. त्याला वाटलं की तिला पिरियड आले आहे की काय, म्हणून त्यानं पहाटे चेक केलं, तसंही काही नव्हतं. मग सकाळ झाली. त्याला वाटलं की ती सकाळी विषय तरी काढेल, रात्री काय घडलं त्याचा सॉरी म्हणेल, पण तिला खरंच आठवत नव्हतं तो रात्री काय करत होता ते. ती नेहमीप्रमाणे तिच्या कामात व्यस्त होती. राजवीरला हा अपमान वाटला त्याचा, कारण आतापर्यंत त्याला सगळं न मागता मिळत होतं. अगदी भरभरून ओसंडून व्हायचं तिचं प्रेम त्याच्यावरचं. तीच सतत त्याच्याजवळ यायची आणि तोच कधी कधी कंटाळून तिला ओरडायचा, सुमती रोज रोज काय असतं गं तुझं, गप्प झोप आता, नाहीतर मी मुलांच्या रूममध्ये जाऊन झोपेन. पण तिला झोप येत नव्हती. ती तिचे प्रयत्न करत असायची. दुष्ट राजवीर कधी कधी तिचा अपमान करून मुलांच्या रूममध्ये जाऊन झोपायचा सुद्धा. आणि ती त्याच्या अशा वागण्याने दुखावली जायची, हिरमुसून रडायची. पण त्याला तिची दया येत नव्हती की सकाळीसुद्धा तिची समजूत घालत नव्हता तो. आणि आता इथं सगळंच काहीतरी वेगळंच घडत होतं. ती अशी त्याच्यापासून का दूर होते, तिचा इंटरेस्ट राहिला नाही का काय, हे त्याला कळत नव्हतं. आणि रात्री जाऊ दे, पण सकाळी तरी तिनं लाडात येऊन मिठी मारावी, त्याची समजूत काढावी असं वाटत होतं त्याला. पण असं काहीच ती करत नव्हती. आता ही सवयसुद्धा तिनंच त्याला लावली होती. एक वेळ त्याचं मूल त्याच्या गळ्यात लाडानं नाही पडलं तरी त्याला काही वाटत नव्हतं, पण सुमती नाही गळ्यात पडली की त्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. त्याला वाटलं आजची रात्र तरी नक्कीच माझ्याजवळ येईल ती. तिलाच धीर धरवत नाही मिलन केल्याशिवाय, ती राहूच शकत नाही. पण आजसुद्धा ती लवकर झोपली. त्याला तर तिच्या वागण्याचा अर्थ कळतच नव्हता. तिचं प्रेम तर कमी झालं नाही ना, तिला मी आवडत नाही की काय आता, असं वाटलं त्याला. ती तरुण आहे आणि तो आता प्रौढ दिसत होता. आणि तो तिला सारखा पोक्त हो, सगळं समजून घे, व्यवहार बघ म्हणतो, म्हणून तिनं आता सगळं शिकून घ्यायचं ठरवलं होतं. ती त्याला म्हणाली, मला हे शिकवा ते शिकवा. आणि त्याला वाटलं आता हिला माझी गरज राहिली नाही बहुतेक, ही इंडिपेंडेंट व्हायला लागली. जो राजवीर तिला अल्लडपणा करते म्हणून ओरडायचा, सगळं शिक म्हणून ओरडायचा, तोच आता घाबरायला लागला की त्याची किंमत कमी झाली आहे वाटतं, असं त्याला वाटायला लागलं. ती हुशार होती आणि एकदा एखाद्या गोष्टीत लक्ष घातलं की ती शिकूनच घेते आणि त्यात टॉप करते हे त्याला माहीत होतं. आणि त्याला जाम टेन्शन आलं. त्याला आता पेपरमध्ये सुद्धा तशाच आशयाच्या न्यूज दिसायला लागल्या.
प्रियकराला हाताशी धरून बायकोनं काढला नवऱ्याचा काटा. रात्री नवऱ्याचा ओढणीने गळा आवळला, वरवंटा डोक्यात घालून केला नवऱ्याचा खून. आणि आता त्याला त्याचं कसं होणार असं वाटलं. मी खूप त्रास देतो ना तिला, सारखा भांडतो, मग तीही असंच काही करणार तर नाही ना? त्यात तिची मैत्रीण तिला शिकवायला आहेच. त्याचं डोकं कामच करत नव्हतं. शी, उगाच इतकी तरुण बायको केली. ती शोभून दिसते, पण वय वाढेल तसं तिला सांभाळणं खूप अवघड जातं असं वाटत होतं त्याला. आणि त्यानं आज ठरवून लवकर बेडरूममध्ये पोहोचला. तिच्या जवळ आला, पण ती झोपेला आली होती. तीच म्हणाली, आज नको, उद्या करू. पण उद्याही तेच झालं. मग पुढचे चार पाच रात्री असंच झालं. ती त्याला टाळतच राहिली. आणि हे असं आता आठ नऊ दिवस झालं चाललं होतं तसंच. त्याला असं वाटत होतं की ती त्याला टाळत होती. तिनं आज त्याला चहा नाश्ता दिला. तो म्हणाला, मला नको. पोटाची तेवढी काळजी घेतली की झालं का? दुसरं पण काही लाग लागत असतं नवऱ्याला, त्याचं काय? आज तो जरा उघड उघड बोलला आणि तिला तर काहीच कळत नव्हतं. अहो आणखी काही हवंय का मला सांगा, मी करते ना. तो म्हणाला, फक्त जेवण ही इतकीच गरज असते का माणसाची? दुसरं पण काहीतरी लागतं की जगायला. आणि तो मग म्हणाला, सुमती, माझी ॲसिडिटी वाढली आहे. असं म्हणताच ती खूप हसायला लागली. कारण राजवीरने तर जर सलग चार पाच दिवस जरी प्रणय करून मिलन नाही केलं तर त्याची ॲसिडिटी वाढायची. ही त्याची हॅबिट होती. लग्नाआधी त्याला असाच त्रास व्हायचा. तेव्हा डॉक्टर म्हणाले होते की लग्न झाल्यावर हा त्रास आपोआप बंद होईल. आणि खरंच त्या दोघांच्या पहिल्या मिलनानंतर त्याचा हा त्रास कमी झाला होता. पण जास्त काळ विरह दुरावा आला की त्याची ॲसिडिटी वाढायची. आणि ते ऐकून सुमती फार हसत होती आणि म्हणाली, पाटील अहो काय हे, तुम्ही चक्क असं म्हणताय, खरं की काय? तो म्हणाला, मग मला काय भावना नाहीत का? ती त्याची मज्जा घेत म्हणाली, पण तुम्ही तर नेहमी मला ओरडत असता की खूप रोमॅन्टिक होणं चांगलं नाही, इतका सेक्स करू नये. तो म्हणाला, पण इतका गॅप पण नको ना, तू तर संन्यास घेतला की काय असंच वाटतंय मला. ती म्हणाली, अहो कंटाळा येतो मला, दमून जाते मी, म्हणून झोपते लवकर. तो म्हणाला, या आधी पण कामं होती ना, तेव्हा तर नव्हती दमून जात, आणि आताच तुला बरा कंटाळा येतो ग. आणि ती म्हणाली, बरं जाऊ द्या, मला उशीर होतोय, तुम्ही नाश्ता करा. तिनं विषय सोडून दिला आणि तो सकाळी डबा न घेताच चिडून ऑफिसला निघून गेला. मग त्याला वाटलं की नक्कीच तिचा फोन येईल, त्याची समजूत काढेल आणि म्हणेल की रात्री आपण जंगी कार्यक्रम करूया.
पण तिचा फोन आला नाही. मग त्यानेच सुमतीला दिवसा फोन करून रोमॅन्टिक मेसेज करून मूड बनवायचं ठरवलं. तो गजरे आणायचा, ती सुद्धा त्याच्यासोबत रोमॅन्टिक बोलायची. पण रात्री सुमती लगेचच झोपायची. मग सकाळी उठल्यावर तिला आठवायचं की रात्री आपल्याला करायचं होतं. ती त्याला मिठी मारायची, पण तो फुगलेला असायचा, अजिबात जवळ घ्यायचा नाही तिला आणि ती हसायची. खरं तर तिला भारी वाटायचं की तो तिच्यासाठी इतका तळमळतोय. हे फिलिंगसुद्धा खूप रोमॅन्टिक असते की कोणीतरी सतत आपल्या आठवणीत आहे. आणि ते दोघे तर एकत्र राहत असूनही हे फिलिंग तिला अनुभवायला मिळत होती. आतापर्यंत ती प्रेयसीसारखी वागायची, त्याच्या प्रेमात पाडायची, त्याला प्रेमात पाडायची, अल्लडपणा करून त्याच्या मागे पुढे फिरायची. पण आता तो प्रियकरासारखा वागून तिला प्रेमात पाडत होता. मग ती त्याला म्हणाली, पाटील आज नक्की हां, तुमची ॲसिडिटी बघा सकाळी लगेच गायब होईल, नाहीतर दवाखान्यात तरी जा ना. तो म्हणाला, दवाखान्यात जाऊन ॲसिडिटी मिटली असती तर कधीच गेलो असतो, पण या ॲसिडिटीचा इलाज फक्त तू आहेस. आणि तिनं संध्याकाळचं त्याला प्रॉमिस केलं. म्हणाली, मी तयारी करते ना छान, सगळी कसर भरून काढा, तुमची सगळी ॲसिडिटी बाहेर काढा. तो चिडून गाल फुगून म्हणाला, झोप ना तू घोरत, मग कशी काढू मी माझी ॲसिडिटी, मी काय एकटा उड्या मारू का? ती म्हणाली, मारायच्या ना. तो म्हणाला, मला नाही आवडत अशी जबरदस्ती केलेली, तू पूर्ण मनानं आणि शरीरानं सोबत पाहिजेस ना माझ्या, आणि तुझी इच्छा नसेल तर तो बलात्कार असतो. ती म्हणाली, मला आवडतं तुम्ही माझ्यावर अशी जबरदस्ती केली तर, आणि हा बलात्कार नाही तर तो तुमचा हक्क आहे, अधिकार आहे माझ्यावर, तो तुम्ही गाजवत जा ना. पण तरीही राजवीर म्हणाला, मला त्यात मज्जा येत नाही, तू अशी निर्जीव थकून पडलेली आणि मी तुझा विचार न करता माझी शारीरिक भूक भागवण्यासाठी तुला न विचारता चोरी करायची का? आणि आता तिला हे फार आवडलं, चोरी करायची किती छान आणि रोमॅन्टिक वाटतं ते, असं म्हणाली. आणि म्हणाली, पाटील आज दरोडा टाकाच तुम्ही माझ्यावर. तो म्हणाला, माझ्याच मालावर मी कसा काय दरोडा टाकू, आपल्याच घरावर कोण दरो दरोडा टाकतं का? असं म्हणत त्यानं सहज खिडकीतून बाहेर बघितलं आणि ती म्हणाली, तिकडे काय बघताय, तो शेजारचा माल गेलाय गावी. आणि तो म्हणाला, अगं काही काय बोलतेस, मी काय तिकडे बघत नव्हतो, माझा इतका फर्स्ट क्लास माल असताना मी का बघू दुसरीकडे? ती म्हणाली, मला माहीत आहे ना, मी तुम्हाला टाळत आहे असं वाटतं ना तुम्हाला, म्हणून नजर जाते ना इकडे तिकडे. तो म्हणाला, हो मग काय करू, तू तुझं सगळं झाकून ठेवतेस, मग मला एक पर्याय शोधला पाहिजे की नाही? ती म्हणाली, बरं आज नक्की. तो म्हणाला, बघ हा. ती म्हणाली, नक्की. आता दहा दिवस झाले होते, विरह सहन होत नव्हता. ती लवकर झोपायची आणि तो तिला हात लावत नव्हता. मग आज तिनं प्रॉमिस केलं आणि तो तिला निक्षून म्हणाला, सुमती जर आज झोपलीस ना तर बघ मग.
आज नाही तर आयुष्यभर कधीच मी तुझ्याजवळ येणार नाही. आता हेही त्याचं नेहमीचंच वाक्य होतं, पण सुमती त्याला असं सोडेल तरी का? आणि मग दिवसभर तो रोमॅन्टिक मूडमध्ये होता आणि रात्री बारका मुलगा त्याला मिठी मारून झोपला. त्याला झोपून येईपर्यंत त्याला वाटलं तिनं तयारी केली असेल, मेकअप केला असेल आणि त्यानं येऊन पाहिलं तर ती झोपली होती. आणि तो फार चिडला. त्यानं रागात तिचं पांघरून फेकून दिलं आणि तिच्या खूप जवळ गेला आणि जोरात तिला चुरगाळू लागला. तिला जाग आली आणि तिने त्याला दूर ढकललं. म्हणाली, व्हा बाजूला, असं काय करता राक्षसासारखं? तो म्हणाला, काय झालं, तुला आवडते ना जबरदस्ती केलेली? ती म्हणाली, हो आवडते, पण आता नाही, झोपा गुपचूप. आणि तो चिडला आणि तिला नाही नाही ते बोलू लागला. आता मी आवडत नाही ना? का दुसरं कोणीतरी आवडायला लागलं आहे? तुला गरज नाही का माझी? दुसरीकडे तुझं कुठेतरी गरज भागते? असं नाही नाही ते बोलायला लागला, कारण त्याचा पुरुषार्थ दुखावला होता. किती दिवस टाळतेस मला, नक्कीच तुझी काहीतरी भानगड आहे. आणि तिला त्याचा खूप राग आला. ती तशीच उठून मुलाच्या रूममध्ये जाऊ लागली. त्याने तिला तशीच पकडली आणि बेडवर झोपवली. मूड तर पूर्ण गेला होता त्याचा, पण तिला असं सोडणार नव्हता तो. आधी काय झाले ते सांग मला, अशी का करतेस? मला खेळवतेस का? मला फसवतेस? इथल्या इथं खड्डा काढून पुरून टाकेन जर मला फसवलं तर, असं तो म्हणाला. ती म्हणाली, मग पुराणा कोणी अडवलं आहे? तो म्हणाला, आधी मला सांग की काय झाले, का अशी वागतेस? ती म्हणाली, काहीच कारण नाही. तो म्हणाला, मग माझ्या जवळ का येत नाहीस? मी जवळ आलो तर मला टाळतेस. ती म्हणाली, आहे काहीतरी कारण. ती खरं बोलतच नव्हती आणि म्हणाली, आता सांगणारच नाही कारण. तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना? माझ्यावर संशय घेता का? तो म्हणाला, संशय येण्यासारखं वागतेसच कशाला? आणि आता सांग, नाही तर मी तुझाही जीव घेईन आणि माझाही जीव देईन, असा तो फार रागानं म्हणाला. आणि सुमती घाबरली. त्याचा आजचा राग काही वेगळाच होता. याआधी इतका तो कधीच चिडला नव्हता. आणि काहीतरी अनर्थ होण्याऐवजी ती म्हणाली, सांगते ऐका. आणि गाल फुगवून म्हणाली, श्रावण महिना सुरू आहे, माझे सोमवारचे व्रत सुरू आहेत उमा महेशचे, त्यामुळे मला तुमच्यापासून लांब राहायला सांगितलं आहे. दोन सोमवार तर झालेत, आणखीन दोन होणार आहेत. आणि आता राजवीरनं फार आश्चर्यचकित होऊन डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, आता हे काय भानगड? आणि व्रत असलं तर नवरा जवळ आला तर काय प्रॉब्लेम आहे? आणि कशासाठी पकडलं हे व्रत? ती म्हणाली, तुमच्या दीर्घायुष्यासाठी. आता त्याचा राग जरा कमी झाला होता आणि म्हणाला, मग मला का नाही सांगितलं? याआधी मी किती वेळा असा उपवास पकडायचा प्रयत्न केला, पण उपवास पकडायचो म्हटलं की तुम्ही नेमकं उपवासाच्या दिवशी जास्त चेव चढून प्रणय करायचा, मुद्दाम केल्यासारखे. म्हणून यावेळी गुपचूप गुपचूप करायचं ठरवलं होतं. हे बाकी खरं होतं. इतर वेळी एखादा पदार्थ खाऊ वाटत नाही, पण उपवासा दिवशीच नेमका तोच खाऊ वाटतो. तसं राजवीरचं असायचं.
तिला इतर दिवशी तो प्रणयाला नकार द्यायचा, पण सोमवार आणि गुरुवार असले ना तिचे की त्याला काय व्हायचं काय माहीत, तिला हटकून त्या दिवशी तो अंगाखाली घ्यायचा. आणि आता तो हसायला लागला आणि तिला मिठी मारत म्हणाला, मग आताही तसंच होणार, तुझं व्रत मोडलं म्हणून समज. ती लटक्या रागात म्हणाली, जा तिकडे, संशय घेता माझ्यावर, तुम्हाला लाज तरी वाटते का? आणि ती रडायला लागली होती. आणि आता तो तिला समजावत होता, अगं मग तू का सांगत नव्हतीस वगैरे असं सगळं बोलायचा. पण एका उभ्या जन्मात तिला सॉरी कधी म्हणायचं नाही तो. आणि तो हळूच तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात ती म्हणाली, नको ना, अजून पंधरा दिवस फक्त थांबा. ए बाई, तुझं व्रत गेलं चुलीत आणि नवऱ्यासाठीच उपवास पकडला ना, मग नवऱ्याला उपाशी ठेवून व्रत करण्यात काय पॉईंट आहे? आधी नवऱ्याला प्रसन्न करून घे आणि त्याला खुश ठेव, म्हणजे त्याचं आयुष्य वाढेल, कळलं? आणि हट्टी राजवीरने तिला जबरदस्ती अंगाखाली घेतली. ती नको नको म्हणत होती, त्याला दूर ढकलत होती जोर लावून, पण आता तो ऐकला नाही तिला. त्याची ताकद खूप जास्त होती तिच्यापेक्षा. आणि कधी नव्हती झाली ऐतिहासिक, तिला हवी होती ती जब जबरदस्ती आणि बलात्कार. भारी तर खूप वाटत होतं तिला, पण एकीकडे इतकं चोरून चोरून केलेलं पंधरा दिवसाचं व्रत वाया गेलं होतं, त्याचं वाईट वाटत होतं. सोबतच एकीकडे शंकर पार्वतीची माफी मागायचं चाललं होतं, देवा यांना माफ करा, यांच्या वाटणीची शिक्षा मला द्या, मी पुढच्या वर्षी नक्की हे व्रत पूर्ण करीन. आणि आता असं प्रॉमिस देवाला करूनच कितीतरी <laughs> वर्ष होत आली होती, पण तिचं व्रत काही केल्या राजवीर पूर्ण होऊ देत नव्हता. आणि तो सुद्धा हात जोडून देवाला म्हणत होता, देवा माझी ही अल्लड बायको कधीच शहाणी करू नकोस, हिला अशीच अल्लड राहू दे, हिचं माझ्यावरचं अल्लड प्रेम असंच राहू दे, कारण हिच्या अल्लडपणातच आमचं सुख लपलं आहे.